श्री स्वामी समर्थ. स्वामींची पुण्यतिथी झाली आणि महाराजांची सेवा खूप जण आता करत नाहीये. प्रत्येकाने रोज जर स्वामी चरित्र आहे, महाराजांचा एकवीस अध्याय स्वामी चरित्र आहे, जर रोज जरी आपण रोज तीन तीन अध्याय जरी वाचलं आणि रोज जरी नामस्मरण जर केलं तर तीच सेवा महाराजांपर्यंत पोहोचत असते. महाराज कधी म्हणत नाही तुम्हाला की तुमचे काम सोडून तुम्ही सेवा करा, तुमचा बिझनेस असेल, काम असेल, घरचं काम सोडून सेवा करा, असं कधीच महाराज सांगत नाही. महाराजांनी अगोदर सांगितलं की प्रपंच करून परमार्थ करायचा आहे, म्हणून रोज नामस्मरण करायला पाहिजे. स्वामी चरित्र जर तुम्हाला सकाळी वाचायला नाही भेटलं तर रात्री स्वामी चरित्र वाचलं तरी चालतं. दिवसा वाचा, रात्री वाचा, कधीही वाचा आणि नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता, त्याला बंधन नाहीये. महाराजांपासून आपल्याला जवळ, महाराजांपासून लांब नाही जायचं, महाराजांच्या जवळ जायचंय. संकट येतील तेव्हा सेवा नाही करायची, जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा आपण सेवा करायला पाहिजे. ती सेवा खूप चांगली असते. श्री स्वामी समर्थ.